जनक, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूल मंत्र भारतीयांना देणारे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो असे म्हणून अन्यायग्रस्त लोकांना अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा देणारे, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल असे म्हणून गुलामांमधला स्वाभिमान जागृत करणारे, जगबदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, एवढी मोठी लेखनाची प्रेरणा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना देणारे, युद्ध नको बुद्ध हवे या जगाने स्वीकारलेल्या तथागत गौतम बुद्धांच्या विचारांना आत्मसात करणारे, अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात शिकलेले पहिले भारतीय दलित विद्यार्थी, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, पत्रकार, साहित्यिक, अर्थतज्ञ, राजकारणी, बोधिसत्व, महामानव, राष्ट्ररत्न, भारतरत्न, विश्वरत्न अशी कित्येक विशेषणं ज्या नावापुढे कमीच पडावी एवढं मोठं नाव, अर्थात बाबासाहेब म्हणजेच डॉक्टर बी आर आंबेडकर. याच बाबासाहेबांची जयंती आज आपण या ठिकाणी साजरी करीत आहोत. मी श्रेयस dnyaneshwar thete, तिसरीचा विद्यार्थी, आपल्या समोर बाबासाहेबांबद्दल दोन शब्द बोलण्यास उभा आहे. बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेश येथील महू या गावी झाला. बाबासाहेब हे माता भीमाबाई व पिता रामजी या दाम्पत्याच्या पोटी जन्मलेले चौदावे रत्न. होय, रत्नच, ज्या रत्नाने फक्त महाराष्ट्रालाच नाही, राष्ट्रालाच नाही, तर अवघ्या विश्वाला आपल्या अलौकिक बुद्धिमत्तेची चमक दाखवून दिली. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, या शब्दात शिक्षणाचं महत्त्व सांगणाऱ्या बाबासाहेबांना मात्र त्यांच्या आयुष्यात शिक्षण घेत असताना खूप खडतर प्रवास करावा लागला. आज विद्यार्थी म्हणून आम्हाला सर्व सुविधा उपलब्ध आहेत. शिकायला उत्तम दर्जाची शाळा आहे, शिकायला उत्तम दर्जाचे शिक्षक आहेत, क्लासेस आहेत, ट्युशन्स आहेत, वाचायला भरपूर पुस्तके आहेत.
मदतीला गुगलही आहे. जरी एखादा प्रश्न सुटलाच तर चॅट जीपीटी आणि डीपसिक सारखे ए आय आहेत. तरीही आपल्याला स्कॉलरशिप, नवोदय, डॉक्टर होमी भाभा सारख्या स्पर्धा परीक्षेत म्हणावं तसं यश मिळत नाही. पण या परिस्थितीतही बाबासाहेब अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात शिकायला गेले. पुस्तकं विकत घ्यायला पैसे नाहीत म्हणून अठरा अठरा तास लायब्ररीत बसून अभ्यास केला. एका एका पावाच्या तुकड्यावर दोन दोन दिवस घालवले आणि डी एस सी अर्थात डिग्री ऑफ ऑल सायन्सेस ही आठ वर्षात पूर्ण होणारी विश्वातील कठीणातील कठीण परीक्षा फक्त दोन वर्ष तीन महिन्यात पूर्ण केली. त्या विद्यापीठालाही त्यांची दखल घ्यावी लागली आणि the best student of the century अर्थात शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून त्यांचा गौरव केला. आजची सामाजिक परिस्थिती बघून मी आपल्याला निक्षून सांगू इच्छितो की महापुरुष हे कधीच कुठल्या जातीचे, धर्माचे, वंशाचे, पंथाचे किंवा प्रांताचे नसतात. ते असतात केवळ एकाच जातीचे आणि ती जात म्हणजे मानवजात.
हा, ते आकाश टाकणदार नाही का आपल्या
रायगडावर.
छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला पोवाडा लिहिणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावर शोधना समाधी शोधण्यासाठी अथक परिश्रम घेणारे महात्मा ज्योतिबा फुले. याच महात्मा ज्योतिबा फुले यांना आपला आदर्श मानणारे, आपल्या पत्राची सुरुवात जय शिवराय अशी करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे जितका अभिमान मला जय शिवराय म्हणताना वाटतो, तितकाच अभिमान मला जय ज्योती जय क्रांती म्हणताना वाटतो आणि तितकाच आणि तेवढाच अभिमान मला firstly and lastly Indian अर्थात मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे असं म्हणणाऱ्या बाबासाहेबांचे जयघोष करणारे शब्द जय भीम म्हणताना सुद्धा वाटतो. शेवटी बाबासाहेबांबद्दल इतकंच सांगू इच्छितो की इंसानों को गुलाम बनाने वाले हजारों बादशाह बने हैं, इंसानों को गुलाम बनाने वाले हजारों बादशाह बने हैं, लेकिन गुलामों को इंसान बनाने वाले एक ही बादशाह बने हैं. गुलामों को इंसान बनाने वाले एक ही बादशाह बने हैं और वो है डॉक्टर बी आर आंबेडकर. जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. Thank you.